मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोहरे लोहरे आपल्या GR माहिती आणि यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर लातूर जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी जे शेतकरी बांधवांसाठी कडबा कुट्टी असेल, या ठिकाणी बी बी एफचं पेरणी यंत्र असेल किंवा आपलं टोकन यंत्र असेल, तर यासाठी या ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषद येथे या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी ऑफिशियल पद्धतीनं सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जवळच्या तहसील तहसील येथे पंचायत विभागामध्ये या ठिकाणी हे फॉर्म या ठिकाणी आपल्याला भरून द्यायचे आहेत. त्यासोबत या ठिकाणी आपल्याला सात बारा आठ असेल किंवा आपलं आधार कार्ड असेल किंवा आणि आपलं या ठिकाणी अपंग जर व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी अपंगाचं सर्टिफिकेट आणि त्याचा जातीचा दाखला देणं या ठिकाणी बंधनकारक आहे. तर तो लातूर जिल्ह्यातील जो काही जिल्हा परिषदनं या ठिकाणी परिपत्रक काढलेला आहे, तो परिपत्रक या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये लाभ कुणाला मिळणार आहे, त्याचे काय कागदपत्र आहेत, हे सर्व गोष्टी या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. पण त्या जर अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आता आपण आता व्हिडिओला.